तर एकंदरीतच राज्य सरकार आणि manojjarange यांच्यातला संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत चालला आहे. सध्या manojjarangeंनी दोन पावलं मागं घेत नवी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. तर सरकारनं देखील आपली आक्रमकता वाढवली आहे आणि कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही असं स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे आगामी काळात आरक्षणाचा हा लढा कुठलं वळण घेतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बघूया याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट.
गेल्या 24 तासात घडलेल्या घडामोडींमुळे manojjarange पाटलांनी आपला आमरण उपोषण स्थगित केलं. संचारबंदीचे आदेश, काही भागात खंडित इंटरनेट सेवा, नेत्यांकडून सुरू झालेला निषेध या पार्श्वभूमीवर जरांगेंनी तुर्तास 2 पावलं मागं घेतली आहेत. येत्या 2-3 दिवसांनंतर जरांगे पाटील पुन्हा एकदा महाराष्ट्र दौरा करणार असून त्यानंतर आंदोलनाची रणनीती नव्याने ठरवण्यात येणार आहे. जरांगे पाटलांनी रविवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर एकेरी भाषेत टीका केली. संतापलेले जरांगे पाटील अंतरवालीतून थेट मुंबईतील फडणवीसांच्या सागर बंगल्याकडे निघाले. त्यानंतर राज्य सरकारने देखील सडेतोड भूमिका घेतली. कायद्याच्या पुढे कोणीही मोठं नसल्याचं म्हणत जरांगेंना इशारा दिला.
देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना, माझा बळी घे, मी सागर बंगल्यावर आलोय तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघाला, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायलास. माझ्या असताना एकाही मराठ्यांच्या माणसाला मुंबईकडे यायचं नाही, मी एकटा जाणार. मी तुम्हाला येथे येताना येताना आरक्षण करून येणार सगळ्या शहरांची नसता देवेंद्र फडणवीसचा बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचा काम करणार.
जी स्क्रिप्ट आत्तापर्यंत उद्धव ठाकरे बोलत होते, ज्या स्क्रिप्टवर पवार साहेब बोलत होते, नेमक्या तशाच स्क्रिप्टवर तेच विषय जरांगेंनी का मांडावे असा माझ्यासमोर प्रश्न आहे. त्याच्यामुळे याच्या पाठीशी काय आहे काय नाही आहे, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, त्याची काही कल्पना आमच्याकडे आहे, ती योग्य वेळी बाहेर येईल.
आणि आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं, खालच्या पातळीवर जाऊन बोलणं ही आपली संस्कृती नाही आहे, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. सगळं कायदेशीर ज्या बाब मी मगाशीच म्हटलं, कायद्यापेक्षा कुणी स्वतःला मोठं समजू नये. संयम ठेवलेला आहे सरकारने, संयमाचा अंत पाहू नका.
अंत त्यांनी जनतेचा बघू नये, त्यांनी सुद्धा सहनशीलतेचा जनतेच्या बघू नये. तुम्ही काय करणार? संचारबंद्या लावणार, लोकांना अडवणार, हं? आणि काय मर्दानगी याच्यात सरकार चालवण्यात?
याच्यात काय मर्दानगी आहे सरकार चालवण्यात? आधी सूचना कोणी काढली? मुख्यमंत्री साहेबांनी. आणि कोण बघतंय? तुम्ही. आता संचारबंदी लावणार तुम्ही आणि लोकांना जिकडे तिकडे थांबवणार. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, आज चला शांत राहा, शांततेत निर्णय घ्यायचा, पण सगळ्या सोयऱ्यांची द्यायची.
दरम्यान फडणवीसांवर टीका करताना जरांगे पाटलांची जीभ घसरली. त्यामुळे भाजप नेत्यांनी manojjarange पाटील यांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. यापुढे जशास तसे उत्तर दिलं जाईल असा इशारा भाजप नेत्यांकडून देण्यात आलाय.
आपको जो कहना है वो आप टेबल पे आके बात कीजिए ना. गाली गलौज देने का अधिकार किसको है? कोई सहन नहीं करेगा इधर. सागर नहीं आए ना बंगले पे, अच्छा हुआ, वरना हम लोग खड़े हैं आगे, हम लोग भी देख सकते क्या हुआ. हम लोग भी मराठा है, चाइनीज मॉडल नहीं है इधर, ओरिजिनल है, ओरिजिनल.
जरांगेच्या मागे बोलवते धनी या राज्यातली जी जी नेते मंडळी आहे त्या संदर्भामध्ये सर्व आमदारांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली आणि आता यापुढे देवेंद्र फडणवीस साहेबांवर एक शब्दही या ठिकाणी आम्ही खपवून घेणार नाही. जरांगे हे प्याद्यासारखा जरांगेचा वापर महाविकास आघाडीचे नेते करतायत आणि दुर्दैवानं जरांगे त्याला बळी पडतायत.
अशा प्रकारची भाषेचा वापर हे जरांगे करतात का जरांगेला कोणी करायला लावतं याचा शोध घेतला पाहिजे. म्हणजे जरांगेपेक्षा त्यांना जे कोणी हे स्क्रिप्ट तयार करून देतं त्यांचा दोष आहे. हे अचानक असं का घडलं हे जे तुम्ही मला विचारता हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे की या अशा काळात हे असं का घडलं अचानक. ते जेव्हा उपोषणाला बसले, जेव्हा सुरुवात केली तेव्हा जरांगेंनी कधी अशी भाषा वापरली नाही आणि वापरायची त्यांची इच्छाही नसेल कदाचित, परंतु परिस्थिती निर्माण केली गेली. काय घडलं काल? ना लाठीचार्ज झाला, ना पोलिसांनी काही केलं. अशा प्रकारचं अचानक होण्यासारखं काय झालं? तर हा प्रश्न या राज्यातल्या जनतेला सुद्धा पडलेला आहे.
कारण शरद पवार हे मला वाटतं यांच्या तोंडून हे सगळं विषय बोलत असतील, त्यांचा पुतण्या रोहित पवार हे सगळे, कारण जी सगळी स्क्रिप्ट आहे ती स्क्रिप्ट सगळी याच्या अगोदर ह्या राजकीय नेत्यांनी वेगवेगळ्या सभांमधून वेगवेगळ्या प्रेसमधून ही स्टेटमेंट देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये वापरलेली आहेत. त्यामुळे याचा काही फरक पडणार नाही. आज महाराष्ट्रातला मराठा समाज या आरक्षणानं आनंदित आहे आणि ओबीसी समाज सुद्धा आनंदित आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांविरोधात घेतलेल्या भूमिकेवरून मविआ नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे बोट ठेवलंय.
राजकारणात तयार कोणीतरी करतो तर त्यांना ती भाषा बोलायला कोणीतरी तयार केले आहेत, म्हणून त्याच्या तोंडी ती भाषा येत आहे. आता तयार करणारे कोण, त्यांची इच्छाशक्ती वाढवणारे कोण, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. कोणाचे OSD जात होते, कोणाचे PA जात होते, कोण तडजोडी करत होत्या, कोण त्याच्यातून मार्ग काढत होते आणि त्यांची हिंमत कशी वाढवत होते. हे पाप कोणाचं आहे हे काही मला सांगायची गरज नाही. शेवट असं आहे की तुम्ही जे पेराल ते उगवेल.
हे बा, बोलवता धनी शोधण्यापेक्षा जे त्यांनी आरोप केले त्याची चौकशी केली पाहिजे असं मला वाटतं. त्यांच्या भूमिका काय आहे, ते अशा पद्धतीनं त्यांचं वक्तव्य का निर्माण झालेले आहे, ते फक्त राज्याच्या उपमुख्यमंत्र्याविषयीच का बोलतायत? बोलवते धनी त्यांच्याच आजूबाजूचे तर नाही, मग उपमुख्यमंत्र्याचे हा पण विचार केला पाहिजे ना. तुम्ही दुसरीकडे कशाला बोट दाखवताय? बोलवते धनी राज्याचे मुख्यमंत्री किंवा दुसरे उपमुख्यमंत्री तर नाही ना, अशा प्रकारची सुद्धा शंका आमच्या मनात येते. तुम्ही तर वेगळंच बोलताय.
जरांगे पाटलांच्या बाबतीत जर माहिती हवी असेल, त्यांचे फोन वगैरे नक्कीच टॅप केले असतील, त्यासाठी रश्मी शुक्लांना बसवलं आहे, अनुभवी आहेत त्या या बाबतीत. त्याच्यामुळे गृहमंत्र्यांनी आपल्या ज्या अनुभवी डीजी आहेत या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे की या मागचा बोलवता धनी कोण आहे, कोण कोणाला फोन करताय, ते फोन करणारे आपल्या सरकारमध्ये आहेत का, ते काही काड्या लावतायत का, ते महाराष्ट्र पेटवायला निघाले आहेत का? या संदर्भात जर राज्याच्या गृहमंत्र्यांकडे माहिती नसेल तर मला असं वाटतं हे राज्याचं दुर्दैव आहे.
राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी गृह विभागाला एवढंच सांगितलेलं आहे की अशा भडक वक्तव्यामुळं, अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळं जर लॉ अँड ऑर्डर राज्यात निर्माण होत असेल, संविधानिक पदावर उपमुख्यमंत्री पदासारख्या, गृहमंत्री पदासारख्या संविधानिक पदावर बसलेल्या नेत्याचा अशा पद्धतीचं वक्तव्य करून अवमान केला जात असेल तर कायदा कायद्याचं काम करेल, पोलीस पोलिसांचं काम करतील, त्यांची सगळी वक्तव्य तपासली जातील, त्यांच्या सगळ्या वक्तव्यांची चौकशी केली जाईल.
जरांगे पाटलांनी रविवारी आक्रमक भूमिका घेतली. मात्र या सगळ्यात महाराष्ट्राला एक गोष्ट खटकली, ती म्हणजे जरांगेंची भाषा. त्यात त्यांनी काही नेत्यांचा, त्यांच्या जातींचा उल्लेख करत आरोप केले. त्यांच्या भाषेबाबत राजकीय नेते आता आक्षेप घेतात, पण हेच नेते जेव्हा आक्षेपार्ह भाषा करतात तेव्हा काय? त्यामुळे महाराष्ट्राला ही भाषा शोभते का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.